अहिल्यानगर शहरातील मोकाट कुत्र्यांचा आता बंदोबस्त होणार असून या संदर्भात महानगरपालिकेमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली आहे. अहिल्यानगर शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांसंदर्भात महापालिकेत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. तर शहरात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा अहिल्यानगर महानगरपालिका आता बंदोबस्त करणार असून निर्बीजीकरण शस्त्रक्रिया इन कॅमेरा होणार आहे. अहिल्यानगर शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कुत्रे पकडून आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी प्रत्येक प्रभाग समिती कार्यालयाच्या हद्दीसाठी एक गाडी आणि कर्मचारी असे चार नियुक्त करून कारवाई केली जाईल. तर शहरात फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांसाठी फीडिंग पॉइंट तयार करण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येईल. तर हॉटेल आणि स्टॉलर हाऊसमधील वेस्ट रस्त्यावर किंवा कचरा कुंडीवर येणार नाही. यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत उपाययोजना केल्या जातील अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. प्राण्यांसह नागरिकांची सुरक्षा ही महत्त्वाची आहे. कोणत्याही परिस्थितीत नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य राहील असंही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. तर मागील काही दिवसात अहिल्यानगर शहरात काही नागरिकांवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या घटना घडल्या. नागरिक आणि प्राणीमित्राच्या सूचना जाणून घेत कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं चर्चा करण्यासाठी मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी महानगरपालिकेत बैठक बोलावली होती. यावेळी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर, माजी नगरसेवक निखिल वारे, मनोज कोतकर, विनीत पाऊलबुद्धे, बाळासाहेब पवार, प्रकाश भागानगरे, काका शेळके, कोंडवाडा विभाग प्रमुख दुष्यंत बत्तुल, प्राणीमित्र संघटनेचे सुमित वर्मा, इतर प्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. तर या प्रतिनिधींनी देखील काही सूचना मांडल्या. निर्बीजीकरण शस्त्रक्रियेबाबत काही शंका उपस्थित केल्या. तर माजी नगरसेवक निखिल वारे, मनोज कोतकर, बाळासाहेब पवार, काका शेळके, विनीत पाऊलबुद्धे यांनी यावेळी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, एखादी दुर्घटना घडल्यास प्राणीमित्र संघटना जबाबदारी घेणार का असा जाब विचारलाय. तर आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, महानगरपालिकेने पिंपळगाव माळवी येथे शंभर ते दीडशे कुत्र्यांना ठेवता येईल एवढ्या क्षमतेचे शेल्टर हाऊस उभारलंय. शहरात सुमारे पंचवीस हजार कुत्री असून मागील वर्षभरात पाच हजार एक्केचाळीस शस्त्रक्रिया करण्यात आल्या. ठेकेदार संस्थेला कुत्री पकडण्यासाठी केवळ दहा लाख एकोणसाठ हजारांचं देयक दिली आहे. अद्याप एकोणतीस लाखांची देयक थकीत आहे. कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाच्या शस्त्रक्रिया इन कॅमेरा केल्या जात आहेत. तर प्राण्यांच्या सुरक्षेबाबत प्राणीमित्र संघटना काम करीत आहे. मात्र शहरातील नागरिकांवर होणारे कुत्र्यांचे हल्ले दुर्लक्षित करता येणार नाही. हिंस्र आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी, त्यांच्यावर उपचार करण्यासाठी स्वतंत्र उपाययोजना केल्या जातील. तर फीडिंग पॉईंटसाठी प्राणीमित्र संघटनांनी शहरात सर्वेक्षण करून कुठे कुठे पॉईंट करता येईल याबाबत पाहणी करून अहवाल द्यावा.
या संदर्भात पुन्हा महिनाभरानं एकत्रित बैठक घेऊन काही उपाययोजना केल्या जातील असं त्यांनी सांगितलं.
प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर शहरामध्ये कुत्र्यांपासून काही महिलांवरती मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये अटॅक झालेले होते. यांनी नुकतेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या काही गाईडलाईन्स आलेल्या होत्या, त्यावरती विचारविनिमय करण्याकामी शहरातील प्राणीप्रेमी तसेच सामाजिक राजकीय कार्यकर्ते यांची एक आज समन्वयासाठी बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये शहरातील जे कुत्र्याचं निर्बीजीकरण, लसीकरण केलं जातं आहे त्या संस्थेमार्फत, तर त्याचा वेग वाढवण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. महापालिकेच्या माध्यमातून जे कुत्र्यावरती निर्बीजीकरण आणि लसीकरण करण्यासाठी पिंपळगाव माळवी येथील जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते वृद्धिंगत करण्याचा महापालिकेने निर्णय घेतलेला आहे. शहरामध्ये सध्या एक गाडीद्वारे कुत्र्यांचं पकडले जातात आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी त्या केंद्रावरती घेऊन आणण्यात येते. हे गाडींची संख्या आपण चार झोनसाठी चार करत आहोत. एक स्पेअर गाडी देखील आपण त्यासाठी नव्याने उपलब्ध करण्यात आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शहरामध्ये काही ठिकाणी फीडर पॉईंट कुत्र्यांसाठी, भटक्या कुत्र्यांसाठी करावेत असे देखील एक निर्णय देण्यात आलेला आहे. सर्व जे एन जी ओ आहेत, प्राणीप्रेमी आहेत, त्यांना हा सर्वे करून शहरामध्ये कुठे करता येतील या संदर्भामध्ये त्यांना थोडं जाग सर्वे करण्याचे आदेश केलेले आहेत. दर एक महिन्यातून ही समन्वयाची बैठक सर्व प्राणीप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून घेतली जाईल आणि या शहरामध्ये कुत्र्यापासून जो होणारा उपद्रव नियंत्रणात आणण्यासाठी निश्चितपणे महापालिकेच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत.
गेल्या काही दिवसापासून शहरात कुत्र्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि नागरिकांमध्ये कुत्र्याविषयी दहशत बसलेली आहे. महानगरपालिकेकडं आज आयुक्त साहेबांनी एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या ठिकाणी प्राणीप्रेमी लोकप्रतिनिधी यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यावरती बरीचशी चर्चा आज महानगरपालिकेमध्ये झाली. या ठिकाणी ज्या क कमी कर्मचारी ते आणि कर्मचारी आणि गाड्या या वाढवण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आयुक्त साहेबांनी देखील या ठिकाणी आश्वासन दिलं का लवकरात लवकर आम्ही त्या कुत्र्यांचं बंदोबस्त या ठिकाणी करतोय. सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे की त्या आदेशामध्ये आहे की ते कुत्रे सेंटरमध्ये ठेवायचे आणि पुन्हा निर्बीजीकरण केल्यानंतर पंधरा दिवसात त्या ठिकाणी सोडवायचे. पण आमची या ठिकाणी आयुक्त साहेबांना शहराच्या वतीनं, सर्व नगरसेवकांच्या वतीनं मागणी की त्या ठिकाणी लवकरात लवकर आपण या कुत्र्यांचा विषय मार्गी लावा आणि जे कुत्रे एकत्र येऊन नागरिकांवरती हल्ला करतायत, बऱ्याच ठिकाणी अनेक नागरिकांनाच त्या ठिकाणी चावा घेतला आहे, ते ती देखील विषय आम्ही त्यांना मागे मा मांडला आहे आणि प्रशासनाला विनंती केली की काही ना काही जर एखाद्या नागरिकाला जर कुत्रा चावला तर त्या ठिकाणी महानगरपालिकेकडून त्यांच्या आरोग्यासाठी त्या ठिकाणी काही ना काही हॉस्पिटलचा वैद्यकीय खर्च महानगरपालिकेने उचलावा अशी एक विनंती देखील केलेली आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.